SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
निसर्ग वादळाच्या पार्श्वभूमीवर आलेल्या जोरदार वादळाने सिन्नर शहरातील लोंढेगल्ली परिसरातील ज्येष्ठ नागरिक मूष गोळेसर यांच्या राहत्या घरावर एक झाड उन्मळून पडल्याने घराचे मोठे नुकसान झाले असून या नुकसानीची गुरुवार दिनांक 4 जून रोजी नगराध्यक्ष किरण डगळे यांनी पाहणी केली. निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा कमी अधिक प्रमाणात सिन्नर तालुक्याला बसला असून रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. वादळामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली तर कुठे झाडांच्या फांद्या तुटल्या, कुठे छप्पर कोसळली. या वादळाचा सिन्नर शहरातही फटका बसला असून शहरातील लोंढेगल्ली परिसरातील पांचालेश्वर मंदिराजवळ असलेल्या ज्येष्ठ नागरिक संघाचे मूष गोळेसर यांच्या राहत्या घरावर या वादळाने एक झाड उन्मळून पडले. त्यामुळे घराचे पत्रे फुटल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेत गोळेसर यांच्या नातूच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली व त्यांच्या मुलाला देखील किरकोळ जखम झाली. सुदैवाने यात कुठलीही हानी झाली नसली तरी घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच गुरुवार दिनांक 4 जून रोजी नगराध्यक्ष किरण डगळे व उदय गोळेसर यांनी पाहणी केली व त्यांना दिलासा दिला व नुकसानीचा पंचनामा संबंधित विभागास करण्याच्या सूचना दिल्या व नगरपालिकेच्या वतीने घरावर पडलेले झाड हटवून रस्ता मोकळा करण्यात आला. घटनेबाबत गोळेसर कुटुंबियांनी अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
काल संध्याकाळी 6च्या दरम्यान वादळ आलं आणि हे झाड पडलं इथं आमच्या पत्र्यावर. आणि इथं मी बसलेलो होतो, इथं माझा पुतण्या बसलेला होता, इथे माझी मिसेस बसलेली होती, ती स्वयंपाकाची तयारी वगैरे चालली होती आणि अचानक खूप मोठा आवाज झाला आणि हे पत्रे पडले, झाड मध्ये आलं डायरेक्ट आणि डोक्याला जास्त लागलं थोडंसं, त्याला पण मुक्का मार लागला, पुतण्याला पण लागला.
मी पांचालेश्वर मंदिराजवळ लोंढे गल्ली येथून बोलत आहे. काल अकस्मात आमच्या घरावर वादळामध्ये झाड पडलेलं आहे आणि त्यामुळे आमचा भाऊ, माझा मुलगा, आमच्या वहिनी यांना लागलं, घरावर पडलं. ज्याचं झाड आहे त्या मालकाला आम्ही वारंवार सूचना करूनही त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही किंवा काहीच केलेलं नाहीये. आणि आता त्या अकस्मात आमच्यावर असा प्रसंग ओढवलेला आहे आणि आम्हाला त्याचा खूप त्रास झाला.
योगायोगाने आम्हाला जीवितहानी काही झाली नाही, पण जर ते जर झालं असतं तर आमच्यावर केवढं संकट ओढवलं असतं, एवढंच सांगायचंय मला, बाकी नाही.
मी मुरलीधर शंकर गोळे सर, लोंढे गल्लीमध्ये राहतो. काल वादळ वाऱ्यामुळे आमच्या घरा शेजारचा आवारातला फार मोठं झाड आमच्या घरावर पडलं आणि आमच्या घरातले सगळे कुटुंबीय असताना त्याच्यात ते फांदी मध्ये घुसून आणि खाली पडले. थोडक्यात आमचा जीव वाचला आणि अशा तऱ्हेने मोठं संकट काल आलं होतं. तर श्री स्वामीच्या कृपेने ते आम्ही सगळे वाचलो. देवाची कृपा.